संशयाच्या सुईने एक सुखी संसाराची राखरांगोळी केली आहे. पतीच्या संशयाने त्रस्त झालेल्या पत्नीची लोखंडी रॉडने मारहाण करून निर्घृण हत्या करण्यात आली. ही धक्कादायक घटना सातारा परिसरातील महूनगर परिसरात घडली असून या प्रकरणी पती विठ्ठल वाघ यांच्यावर सातारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विठ्ठल वाघ आणि भारती यांचा 11 महिन्यांपूर्वी विवाह झाला होता. सुरुवातीचे काही महिने आनंदात गेले. मात्र विठ्ठलने भारतीच्या चारित्र्यावर संशय घेतला, ज्यामुळे तिला वारंवार त्रास दिला जाऊ लागला. सतत होणाऱ्या वादांमुळे भारती माहेरी गेली होती. 16 डिसेंबर रोजी सकाळी भारतीच्या आई रंजना, भाऊ राहुल आणि वहिनी घराबाहेर कामासाठी गेले होते. त्यावेळी घरात भारती आणि तिच्या भाची कन्या एकट्याच होत्या. दुपारी 1 वाजता विठ्ठल वाघ घरी आला. पत्नीसोबत पुन्हा वाद झाल्यानंतर संतापाच्या भरात त्याने लोखंडी रॉडने भारतीच्या डोक्यात वार केला. गंभीर जखमी अवस्थेत ती रक्ताच्या थारोळ्यात कोसळली. आरोपी विठ्ठल घटनास्थळावरून फरार झाला. शेतकऱ्याने भारतीच्या वडिलांना घटनेची माहिती दिली. भारतीला तत्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. या प्रकरणी सातारा पोलीस ठाण्यात विठ्ठल वाघविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहेत.